मुख्यमंत्र्यांवर हक्कभंग प्रस्ताव आणणार असल्याचं पटोले म्हणाले, तर लाडक्या बहिणींचं गुणगान मात्र केंद्रीय मंत्र्यांची मुलगी सुरक्षित नसल्याचं Nana Patole यांनी म्हटलेलं आहे. Congress नेते नाना पटोलेंनी घणाघात केला, तर मंत्रिमंडळातील 65% मंत्री गुन्हेगार असल्याचा गंभीर आरोप नाना पटोलेंनी केलेला आहे आणि या सगळ्या मंत्र्यांना मुख्यमंत्री मंडळातून काढणार का असा सवालही उपस्थित करण्यात आला आहे.
महाराष्ट्रामध्ये एकीकडे लाडक्या बहिणीचं गुणगान गायलं जातंय, गायलंच पाहिजे, पण लाडक्या बहिणी सुरक्षित नाही, केंद्रीय मंत्र्यांची मुलगी सुरक्षित नाही, त्यांना स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जावं लागते आहे. या पद्धतीचा महाराष्ट्र माननीय राज्यपाल महोदयांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न सरकार करते आहे का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. सरकारने आपली भूमिका माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावर स्पष्ट केली पाहिजे आणि राज्याच्या जनतेला आश्वस्त केलं पाहिजे. आज मुख्यमंत्र्याचं एक स्टेटमेंट मी ऐकलं. मुख्यमंत्री म्हणाले की जे गुन्हेगार प्रवृत्तीचे मंत्री आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना काढणार आहोत. आनंदाची गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात 65% गुन्हेगार मंत्री आहेत आणि हे सरकारनेच प्रसिद्ध केलेले आहे, त्यांचेच सगळे आकडे आहेत आणि म्हणून मग या 65% मंत्र्यांना ते त्यांच्या मंत्रिमंडळातून काढतील काय, हाही एक प्रश्न आहे. त्यांच्या निर्णयाचं स्वागतच आम्ही करू, पण हे सगळं झालं पाहिजे ही भूमिका आमची आहे.